मित्रांनो, मुंबईतील नगरसेवकांची बातमी ताजी असतानाच आता मात्र सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा हादरा देण्यास भाजपा झाली यशस्वी. मित्रांनो, या तब्बल हजारो नेत्यांसह अनेक नगरसेवक आता सोडणार साथ. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्याही शिवसेनेत ठाण्यातून आज होत आहेत हजारो मोठे प्रवेश. बघूया, एकाच दगडात ठाकरेंनी आणि फडणवीसांनी केलंय शिंदेच्या शिवसेनेला संपूर्णपणे चितपट. बघूया सविस्तर बातमी, नेमकी काय घडते मुंबई आणि उपनगरामध्ये. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता गेल्या 2 महिन्यापासून घरवापसी चालू झाली असता आता मात्र ही इन्कमिंग सर्वात मोठी आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेला भगदाड पडण्यास एकनाथ शिंदे यांना मोठं यश आलं होतं. त्याचवेळी भाजप देखील कमी नव्हती. भाजपने देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बरेच नेते फोडले, मात्र बऱ्याच नेत्यांचा ओघ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे होता. आता मात्र भाजपनेच करेक्ट कार्यक्रम केला असून इकडे उद्धव ठाकरे यांनी देखील मुंबईत करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. दोन्ही बंधूंची युती हा सर्वात मोठा श्रीगणेशा होत असतानाच या युतीदरम्यान आम्हालाही इकडे राहायचंय अशा सध्या खूप मोठ्या आशयाच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावरती पडू लागल्या आणि याचीच माहिती उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचली आणि बऱ्याच नगरसेवकांना आणि नेत्यांना ठाकरेंनी गळाला लावल्याची सध्या चर्चा सुरू होती. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाला यवतमाळमध्ये आता मोठा धक्का बसला आहे. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील नाराज पदाधिकाऱ्यांनी हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ 5000 शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यवतमाळच्या शासकीय विश्रामगृहात हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असतानाही मध्येच अंतर्गत कुरघोडी सुरू असल्याच्या चर्चा पाहायला मिळतात. अंतर्गत कुरघोडीचे राजकारण ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेमुळे एकनाथ शिंदे कोंडीत सापडले आहेत. यातून बाहेर पडण्यासाठी शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव मांडल्याचा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी मध्यंतरी केला होता, हे आपणा सर्वांना माहित आहे. मात्र महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा होती, पण भाजपने जास्त जागा मिळवल्याने देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात आपसुकच मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री स्वीकारलं, पण त्यांचा प्रभाव कमी होत असल्याचे पाहायला मिळाले. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्याने शिंदेंना आणखी मुंबईत सर्वात मोठा धक्का बसू लागला आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खूप हजारो नगरसेवकांची पुन्हा एकदा घरवापसी होणार आहे. वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रातून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खूप मोठे नगरसेवक प्रवेश करू लागलेत. त्याला एकच कारण आहे की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती. दोन्ही बंधूंची युती सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खूप मोठी महागात पडण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. भाजपला याचा कोणताही जरी तोटा नसला तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र सगळ्यात मोठा तोटा पडू लागला आहे. त्यांच्या मुंबई आणि ठाणे, कल्याण डोंबिवली, पनवेल, नवी मुंबई सह सगळ्याच महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती झाली तर 10 जागाही निवडून येणं मुश्किल होईल, अशी सध्या तडजोड सध्या एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सुरू झाली आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचा हा विजय इथे खूप मोठा म्हणावा लागेल, कारण की सगळं गेलं असताना आता पुन्हा पक्षांकडे इन्कमिंग होत असताना हा उद्धव ठाकरेंनी मिळवलेला एकतर्फी विजय म्हणावा लागेल. मित्रांनो, मात्र भाजपा सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये खूप मोठ्या प्रयत्नामध्ये दिसत आहे. आता आमदार अडकवले, आता खासदार आणि आता नगरसेवक सगळ्यांनाच घेरण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फास टाकल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. यामुळे सध्या यांच्या राजकारणामध्ये कुरघोडी होते आणि कोंडीत पकडले जातात एकनाथ शिंदे. मित्रांनो, आगामी काळामध्ये भाजपचं असंच राजकारण जर राहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे कोण राहील की नाही याची चिंता त्यांना सतावते. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.